नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गावागावात एकच आवाज अपक्ष उमेदवार पंकज घाटोडे. नागपूर जिल्ह्यातील प्रतिष्ठाची मानली जाणारी आणि संपूर्ण विदर्भाचे ज्या विधानसभाकडे लक्ष लागले आहे ते विधानसभा म्हणजे सावनेर विधानसभा. या विधानसभामध्ये काँग्रेसचे बलाढ्य माजी मंत्री सुनील बाबू केदार यांच्या पत्नी अनुजा केदार व एकेकाळी काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते राहिलेले रणजित बाबू देशमुख यांची चिरंजीव आशिष देशमुख यांच्यात काट्याची टक्कर होत असून यामध्ये तिसरा डोळा म्हणजे अपक्ष उमेदवार पंकज घाटोळे हे दिवसेंदिवस प्रचारात उंच भरारी घेत असून गावामध्ये त्यांच्यासोबत हजारोच्या संख्येने महिला, पुरुष व युवा वर्ग दिसत आहे. त्यामुळे काँग्रेस व भाजपा पुढे एक संकट आल्यासारखे वाटत असल्याचे चित्र सध्या प्रत्येक गावागावांमध्ये दिसत आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या पंकज घाटोळेच्या प्रचारामुळे काँग्रेस व बीजेपी यांच्यासाठी एक डोकेदुखी ठरत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.